विकणार आहे ती बी. कोण भारी आहे 20.
नमस्कार मंडळी, पाहू शकता गाय दुधाची गाय आहे. आपण इथून शिंदे वस्तीवरून मुलाखत घेऊन चाललो होतो बावडा इथून, तर रस्त्याच्या कडेला दिसले. तर ह्या मालकांनी पण 2 दिवस झालं आणलेले, काल आणलेले वाटतं. यांच्या पाहुण्यांनी सांभाळणं होईना म्हणून अशीच दिलेले यांना. तर सकाळ संध्याकाळ एक एक दीड दीड लिटर दूध देते. पाहुण्यांनी खोंड ठेवून घेतला मोठा आणि गाय तशीच दिलेली ह्यांना सांभाळायला. असे खिल्लार पालक आहेत समाजामध्ये की जनावर सांभाळणं होईना म्हणून विकून न टाकता एखाद्या पाहुण्या रावळ्यांना, मित्रांना असंच देऊन टाकतात सांभाळायसाठी. शांत आहे, एवढं काही नाही.
एवढं काय नाही.
काय नाव तुमचं?
सुनील शिंदे. सुनील दिलीप शिंदे.
सुनील शिंदे.
हा,
कुठल्या पाहुण्यांनी ही दिली?
आनंद वाघमारे, पळशी,
पळशी, तालुका पंढरपूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
माळशिरस, जिल्हा सोलापूर.
पंढरपूरच्या जवळ आले का पळशी?
हां, पंढरपूरच्या अलीकडे
अलीकडे आले.
पळशी सुटली त्या भागात.
त्यांच्याकडे खोंड आहे, तो कुठल्या वळूचा खोंड आहे आता ठेवून घेतलेला?
कोणत्या वेळेस आहे काय एवढं माहीत नाही, पण आहे त्यांच्याकडे सध्या.
हां हां.
आणि पूर्णपणे दुधावर सांभाळलेला आहे.
पूर्णपणे दुधावर सांभाळलेला आहे.
हां,
आता इथं आणल्यापासूनच तुम्ही दूध काढताय कालपासून?
आता हां, कालपासून दूध काढतोय. त्यांनी फोन ठेवून घेतलाय.
खोंड ठेवून घेतला. तुम्ही मागितली होती का त्यांनी स्वतः फोन करून सांगितलं की बाबा गाय काय
त्यांनी स्वतः फोन करून सांगितलं, मुलांना दूध खायला होईल तुमच्या, घेऊन जावा मग.
असं?
हां,
हां हां. बघा मंडळी, असं आहे, काही लोक गाईला मानणारा वर्ग आहे, तो गाय न विकता असं पहिले जसं मुलीचं लग्न झाल्यावर प्रत्येक मुलीला आंदण म्हणून एक गाय दिली जायची आणि ती मुलगी ती गाय दावणीला मरेपर्यंत सांभाळायचे. म्हणजे 20 वर्ष असो, 25 वर्ष असो, ते गाय दावणीला सांभाळायचे. ती माहेरचं माणूस समजूनच ते एक सांभाळायचे. तसं आजकाल पण थोडीफार लोकं आहेत तशी.
शक्यतो खिल्लारला खिल्लार वळूच भरलं पाहिजे. ह्याच्यासाठी लोकांना माहिती दिली पाहिजे, प्रबोधन केलं पाहिजे, लोकांना सांगितलं पाहिजे की इन्शिमेशन न भरता आज आपण पण सांगोला बाजारामध्ये बघितलं, माळशिरसची एक गाय आलती वाघमोडेंनी आणलेली गाय खिल्लारमधून होती, पण डॉक्टरांनी तिला जर्शीचं इन्शिमेशन दिल्यामुळे जर्शी खोंड झालेला होता तिला. तर तसं न होता खिल्लार गायला खिल्लार वळू शक्यतो भरला पाहिजे. त्यात आता रचना खिल्लार फार्म लोणी देवकर इंदापूर तालुक्यात त्यांनी इन्शिमेशन खिल्लार वळू, कपिला खिल्लार वळू, काजळी खिल्लार वळूचे इन्शिमेशन उपलब्ध करून द्यायला सुरुवात केलेली आहे. शक्यतो तिथून पण इन्शिमेशन बर्फाच्या बॉक्समध्ये किंवा डॉक्टरां थ्रू मागवून तुम्ही गायला देऊ शकता. आता हिला तुम्ही वळू भरवणार का?
भरलेली आहे, 2 महिने लागलेले, त्यांनीच दिला पाहुण्याने भरून.
त्यांनीच वळू भरलाय.
बरं.
कुठला वळू भरला आता?
आता ते वळू कुठला भरला हे विचारलेलं नाही आम्ही.
हां हां, 2 महिने झाले वळू भरून,
त्यांनी दिलेली आहे. 2 महिने.
म्हणजे खात्रीशीर आहे.
खात्रीशीर 2 महिने लागलेलीच आहे.
2 महिन्याची गाभणच आहे.
हां.
पहा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा. आजकाल प्रत्येकजण लागला की गायला खोंडच झाला पाहिजे, खोंड झाला तर म्हणजे गाय ठेवायची, कालवड झाली की गाय विकून टाकायची. बाजारात बऱ्याच प्रमाणात पाहण्यात आलं की जास्तीत जास्त गायी ह्या कालवडी झालेल्याच विकाय आणलेल्या होत्या, कालवड झाली म्हणून विकाय आणली. तर लोकांचं असंच आहे, जर्शीला जर जरसा झाला तर लगेच देऊन टाकतात, कालवड झाली तर चांगलं वाटतं. खिल्लार गायला खोंड झाला तर छान, नाही तर कालवड झाली तर कसं आहे ती कुणाला तरी अशीच देऊन टाकायची किंवा मग कशी तरी आपलं 2-3 हजार कसं येतील तसे विकून टाकायचे. असं न होता चांगल्या वळूकडून खिल्लार गाय रेतन करून चांगल्यात चांगली ब्रीड तयार करण्याचा प्रयत्न करून खिल्लार चांगल्या प्रतीच्या दुधाच्या खिल्लार तयार झाल्या पाहिजेत, ह्याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. बऱ्यापैकी सोलापूर जिल्ह्यामध्ये जत तालुक्यामध्ये किंवा चडचणच्या परिसरामध्ये चांगल्या प्रतीचे खिल्लार वळू आहेत. जाण्यायेण्यास त्रास होईल. सातारा जिल्ह्यामध्ये खटाव तालुक्यामध्ये भरपूर चांगले वळू आहेत. माण खटाव दोन्ही तालुक्यात वळू आहेत चांगले. आटपाडी तालुक्यात आहेत. शक्यतो गायला चांगल्यात चांगला वळू भरून चांगल्या चांगली ब्रीड तयार करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. 200-300त भागतंय, सिमेंट भरवलं की होतंय, गाडीचा खर्च नको, वळू भरायला दिवस जातोय, याच्यासाठी लोक आळस करतात. पहा, जमलं तर होता होईल एवढं शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि आपले पाहुणे, मित्र, नातेवाईक यांना शक्यतो खिल्लार एकतरी दारात सांभाळली पाहिजे व खिल्लारला शक्यतो वळूच रेतन केला पाहिजे, जेणेकरून चांगल्या चांगली ब्रीड तयार होईल. धन्यवाद.